महाराज शास्त्री महंत भगवानगडकर यांच्या शुभ हस्ते जीवनज्योत हॉस्पिटलचं उद्घाटन संपन्न होत आहे.
थांबा थांबा, ते अंग.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी नाना वायवशी. बीड जिल्हा आपत्ती व्यवस्थापन जे काही विभाग आहे त्या विभागामार्फत आज महा मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली होती. या महा मॅरेथॉन स्पर्धेला ना कुठाला जिल्हाधिकारी आला, ना उपजिल्हाधिकारी आला, ना प्रशासकीय अधिकारी आला. मात्र या ठिकाणी या स्पर्धेमध्ये धावण्यासाठी विद्यार्थी आले. आपत्ती व्यवस्थापन म्हटलं तर नक्कीच संकटाच्या काळी बाहेर काढण्यासाठी, नागरिकांचा जीव वाचवण्यासाठी हा विभाग कार्यरत असतो. मात्र याच कार्यालयाच्या प्रत्येक शासकीय जे काही कर्मचारी आहेत त्यांचीसुद्धा उदासीनता दिसली, कारण हा कार्यक्रम आहे असं कुणालाही माहिती नव्हतं, माहिती दिली जात नव्हती किंवा पूर्ण हे कार्यक्रम अंधारात ठेवला आहे. मात्र या कार्यक्रमावर लाखो रुपये खर्च होताना पाहायला मिळत आहेत. या कार्यक्रमामध्ये महामॅरेथॉन स्पर्धा आणि फक्त 50 ते 60 विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी पाहायला मिळाले. या ठिकाणी आपण पाहू शकतो.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
चिठ्ठी आहे तिच्याकडे, चिठ्ठी आहे. ए, इथं थांबतो, इथं इथं बाजूला थांब. तिचं नाव घ्या.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.